गणेशोत्सवाच्या काळात कोकणात लाखो चाकरमानी दाखल होत आहेत. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातून शेकडो एसटी बसेस मुंबईकडे धाडण्यात आल्यात. मात्र या निर्णयाचा फटका थेट खेड तालुक्यातील ग्रामीण प्रवाशांना बसला असून वाडी वस्त्यांमध्ये धावणाऱ्या शेकडो नियमित फेऱ्या रद्द झाल्यात. परिणामी ग्रामीण भागातील वाहतूक अक्षरशः ठप्प झाली आहे. प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. मुंबईहून चाकरमान्यांना कोकणात आणण्यासाठी एसटी महामंडळानं विशेष बससेवा उपलब्ध करून दिली आहे. मात्र तालुक्यात आल्यानंतर गावात पोहोचण्यासाठी प्रवाशांना पर्यायच नसल्याने नागरिक खेड आगारात तासनतास अडकून पडलेत. मुंबईहून आणलं पण गावात सोडलंच नाही तर लोकांनी काय करायचं, असा संतप्त सवाल प्रवाशांनी उपस्थित केलाय. काही प्रवाशांनी खासगी वाहनांचा आधार घेतला असला तरी त्यासाठी दुप्पट तिप्पट भाडं मोजावं लागत असल्याची तक्रार करण्यात आली. ग्रामीण भागातील नागरिकांसाठी नोकरी, शिक्षण आणि दैनंदिन कामासाठी एसटी प्रवास महत्वाचा आधार आहे. पण बस फेऱ्या रद्द झाल्याने विद्यार्थ्यांपासून कामगारांपर्यंत सर्वांनाच त्रास सहन करावा लागतोय. खेड आगारात प्रवाशांचा हा गोंधळ पाहायला मिळाला. अनेकांनी संताप व्यक्त करत एसटी प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त केली. नागरिकांनी मागणी केली आहे की गणेशोत्सव काळात जरी चाकरमान्यांच्या सोयीसाठी विशेष बसेस मुंबईकडे धाडल्या जात असल्या तरी ग्रामीण भागातील किमान आवश्यक फेऱ्या कायम ठेवाव्यात, अन्यथा पुढील काही दिवसात प्रवाशांचा उद्रेक अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.
पण एकूण संपूर्ण इथल्या डेपो मॅनेजरनी यांनी एटीआय प्रकारांनी संपूर्ण ग्रामीण भागातल्या जवळजवळ गाड्या रद्द केल्या आहेत. त्यामुळे नाहक जनतेला, कोकणवासियांना घरी जायपर्यंत जवळजवळ 1000-1200 रुपये मोजाय रिक्षा लागत आहे. विशाल कारभार असा 2 वर्ष होत आहे. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की संबंधित मंत्र्यांना फक्त आपण घोषणा करू नका, प्रत्यक्षात ह्या जागेवरती येऊन किंवा चौकशी करावी आणि ह्या अशा डेपो मॅनेजरवरती याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून गणपतीला सोयीस्कर असे चाकरमान्यांना आनंद लुटता येईल. प्रामाणिकपणे 4-4 तास झालेले प्रवासी इथे मुंबईवर येऊन बसलेले आहेत, हे आता आपण प्रत्यक्षात पाहिलेले आहे. एवढीच विनंती आहे शासनाला आहे की आपण याच्यामध्ये मार्ग काढून जनतेला न्याय द्यावा आणि ह्या डेपोचा कारभार सुधारावा, एवढीच विनंती आमची आहे जनतेची.
बोला.
ते अजून एक तास, एक दीड तास झाला तरी पण लागलेली नाही गाडी. आता येते गाडी, आता येते गाडी, ती लागेल गाडी अशी सांगताय आम्हाला.
कुठून आलात तुम्ही? कुठं जाणार आहात?
बडोला जाणार आहे.
कुठून आलात?
बंगलोर. एक दीड तास झाला आम्हाला इथे राहून. तिथं गाडीचं ठिकाण नाही आली. आता विचारला तर आता येते गाडी, आता येते गाडी सांगतात आम्हाला. आम्ही प्रवासाने काय करायचं तरी काय?
खेड या आगारातून ग्रामीण भागात जाण्यासाठी एसटीची खूप गैरसोय झालेली आहे. ग्रामीण भागातील एसटीची वाट पाहत असून तिथले चौकशी विभाग आहे एसटी विभागाचा, तर योग्य प्रकारे असे प्रवाशांना उत्तर देत नसून सर्व एसटी महामंडळाच्या गाड्या गणेशोत्सवासाठी मुंबईमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि मुंबईकरांना आणण्यासाठी त्या एसट्या अजून प्रवासात अडकलेल्या आहेत. याचं कारण सांगून लोकांच्या प्रवासासाठी जो तो आपली वाट बघत असून याबाबत राज्य परिवहन महामंडळाने आणि स्थानिक आगर व्यवस्थापकांनी आणि वाहतूक नियंत्रक यांनी दक्षता घेऊन लवकरच ग्रामीण भागातील एसटीची सोय लवकरात लवकर चालू करावी अशी ग्रामस्थाकडून बोलले जात आहे. प्रमाणे बसेसचे नियोजन आणि बसेसच्या फेऱ्या या योग्य रीतीने चालू राहाव्यात याबाबत प्रशासनाने, राज्य परिवहन प्रशासनाने याची नोंद घ्यावी.